नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आजची महत्त्वाची बातमी आहे, दिल्लीचा काही भाग जमीन खचून जमिनीखाली जाण्याच्या मार्गावर आहे. याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर नेचर मॅगझिनच्या अहवालानुसार लँडस्लायडिंगमुळे दिल्लीच्या काही इमारती खाली खचून कोसळण्याच्या मार्गावर आहेत. आपण अनेक हिंदी, इंग्लिश चित्रपटांमध्ये पाहतो की अनेक इमारती खाली कोसळतात. तसेच काही हाल दिल्लीचं होणार आहे, असं कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटी, व्हर्जिनिया टेक आणि संयुक्त राष्ट्र युनिव्हर्सिटी यांच्या रिपोर्टनुसार सांगितलेले आहे. उत्तर भारतातील राजधानी शहर दिल्लीच्या खाली एका अशा समस्येचा आरंभ झाला आहे, ज्याची जाणीव सामान्य लोकांना फारशी होत नाही. जमिनीच्या खाली बसणे, सबसिडन्स किंवा खाली जात असलेली जमीन हे प्रमाण वाढलेले आहे. भूजलाचा अतिरिक्त वापर. शहरात भूजलाची खाण मोठ्या प्रमाणावर आहे. स्वरूपाने मातीतील पाणी कमी झाल्यामुळे मातीचा थर घन झाल्याची शक्यता आहे. शहरी उत्पादन वाढ व बांधकामाचा भार. मोठ्या प्रमाणावर इमारती, अपार्टमेंट्स, व्हेरिएबल मूळ सुविधा, त्यामुळे जमिनीवरील दाब वाढतो. पर्जन्याच्या पद्धतीमध्ये बदल होतात. माती व मूळ बदलत्या स्थितीमुळे जमिनीची स्थिरता कमी होत आहे. या सबसिडन्समुळे अनेक इमारती, रस्ते, पाईपलाईन, पायाभूत सुविधा यांना धोका निर्माण होतोय. काही भाग सुरुवातीलाच हलके फाटणे दाखवतो, मग पुढे तो मोठी समस्या बनू शकतो. भिंतींमध्ये दरारे, खालच्या मजल्यांमध्ये बिघाड, यादी वाढू शकते, विशेषतः आपल्याला दिसत नाही अशा हालचाली जमिनीखाली घडत आहेत. डेटा व अभ्यासाचा संदर्भ दिला गेला आहे, ज्यात सॅटेलाईट डाटा वापरून उपग्रह इमेजरी व रडार तंत्रज्ञानाने जमिनीची हालचाल मोजण्यात आली आहे. दिल्लीने इतर महानगरांपेक्षा जास्त दराने सबसिडन्स अनुभवला असल्याचा उल्लेख आहे. यासाठी पुढील उपाय सुचवलेले आहेत. भूजल पुनर्भरण, आर्टिफिशियल रिचार्ज वाढवणे, बांधकाम करताना जमिनीचा भूतकनिकी अभ्यास करणे, शहर नियोजनात जमीन बसण्याचा डेटा आणि झोनिंगचा विचार करणे, जलवापर नियंत्रित करणे व बांधकामाचा भार योग्य ठेवणे. यासाठी सावधगिरीची गरज आहे. शेवटी म्हटलं गेलं आहे की ही समस्या आता फक्त येणाऱ्या भविष्याची नसून आजची आहे. नागरिक, नियोजनकर्ते व शासन सर्वांनी मिळून सजग राहण्याची गरज आहे. कारण एकदा मोठ्या प्रमाणावर समोर आल्यावर दुरुस्ती व व्यवस्थापन अधिक आणि खूप खर्चिक व गुंतागुंतीचं ठरू शकतं. आणि आत्ता तरी या समस्येची सुरुवात दिल्ली शहरापासून झाली असली तरी बाकीच्या महानगरांमध्ये पसरायला वेळ लागणार नाही. त्यामुळे वेळीच सावध होणे गरजेचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लेटेस्ट अपडेटसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि आमचा चॅनेल नवीन आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.